संपूर्ण राज्यात धक्का तंत्रासाठी प्रसिद्ध असणारे खासदार श्रीमंत छत्रपती उदयराजे भोसले यांना धक्का देण्यासाठी आमदार राजे यांनी मोड बांधली असल्याचे वृत्त समोर आलेले आहे भाजपमधून खासदार उदय ठाकरे यांच्या विरोधात लोकसभा लढवण्याची घोषणा करणारे आमदार नरेंद्र पाटील आज साताऱ्यात कोणती मिसळ बनवत आहे <laughs>

आमदार राजे भोसले यांच्या समर्थकांनी काही दिवसांपूर्वीच खासदार शरद पवार यांना छत्रपती उदयनराजे यांना सोडून कोणालाही तिकीट द्या अशी जोरदार मागणी केली चंद्रविला चिमिदळ अख्ख्याच फेमत आहे असं काही नाही रोज चौर रोजच्या सारखेच त्यात काही हे नाही नरेंद्र पाटील हे आधी माझे मित्र आहेत आम्ही दोघांनी आमदार म्हणून एकत्र काम केले आणि अनेक वेळाला त्यांनी माताडीच्या माध्यमातून मला मदत केली आहे काल मानकुमरे भाऊंचे छेद कावडीला यात्रेच्या कार्यक्रमात ते आले होते त्यांनी मुक्काम केला होता साताऱ्यामध्ये मी त्यांना सांगितलं की सकाळी नाश्त्याला तुम्हाला म्हटलं आमच्या इथलं फेमस चंद्रविलासचा नाश्ता जो सगळ्या साताऱ्यांना सातारकरांना माहीत आहे आपण जाऊ आमच्या इथली मिसळ एकदा खाऊन बघा आणि ते आले पुढं जे काही म्हणजे पुढचं जे काय असेल ते पुढं होईल वेट अँड वॉच ची भूमिका सगळ्यांनी घ्या एवढी काही गडबड पण कोणाला नाही नरेंद्र पाटील आता भाजपचे उमेदवार असण्याची शक्यता आहे मित्र म्हणून त्यांना शुभेच्छा तरी आहेत मित्र मैत्री शेवटी मै मित्राला शुभेच्छा देणं गरजेचं असतं नुसतं असं म्हणू शकत नाही किंवा मित्र आहे नाही मित्राला शुभेच्छा नाही तर मग मैत्रीचा काय होतो याच्यामुळं पक्षश्रेष्ठी नाराज होऊ शकतात नाश्त्याला मिसळ पाव खायला आलं म्हणून पक्ष शेट्टी नाराज व्हायचं काय कारण राजकीय घडामोडींमध्ये दही मिसळ होणार आहे दही वडा होईल दही मिसळ नाही व्हायचं त्याची कोणतीच चिंता नाही येत सध्या माझं एकच धोरण आहे टेन्शन घ्यायचं नाही टेन्शन द्यायचं खूपच प्रसिद्ध मिसळ आहे या मिसळीमध्ये तिखट कमी आणि गोडवा जास्त आहे मिसळ खरं म्हणजे तिखट असते ठसका लागतो पण आजच्या दिवसाची ही खूप गोड आणि खूप चांगली होती माझ्यात आनंद झाला आज नाभांबरोबर बाबा राजे आणि आमचे फार जुने संबंध आहेत बाबाराजांच्या वडिलांनी माथाडी चळवळीमध्ये खूप आम्हाला मदत केलेली आहे साहेब ज्या वेळेला उत्पन्न मंत्री होते त्यावेळेला त्यानंतर आमची बाबा पण एक दहा पंधरा वर्षापासूनची मैत्री आहे विधान परिषदेमध्ये असतानाही मला जबाबदारी मिळावी म्हणून बाबाराजे खूप मेहनत घेतली होती आणि काल आमचे दुसरे बंधू वसंतराव साहेब हे माझे खूप चांगले मित्र आहेत मोठे बंधू आहेत यात्रेनिमित्त बसलो गप्पा मारल्या कर्मचारी आजची मिसळ ही सगळी काय बंद कमरेमधली मिसळ नाही आहे बरेचसे राजकीय फुडारी बंद कमऱ्यामध्ये चहा पितात मिसळ खातात जेवणं करतात आम्ही मित्र आहोत आणि मित्र कधीही दिलदार असला पाहिजे आणि दिलदार मित्रांनी दोघांनी मिळून दिलदारपणे सगळ्या जनतेच्या समोर मिसळ खाल्लेली आहे ही जी चांगला मेसेज जाईल पॉझिटिव्ह मेसेज जाईल परिवर्तनाची मिसळ असेल ती मला पूर्णपणे गॅरंटी ही मिसळ भाऊबंतीला नाराजी करणारी आहे एक छेद देणारी आहे तडा आहे निवडणुकीमध्ये ज्या वेळेला आपण उतरतो जर तुम्ही महाभारत बघितलं जर तुम्ही रामायण बघितलं आपल्या हिंदू धर्मातले सगळे इतिहास बघितले ज्या वेळेला आमने सामने एखादी लढाई होते त्यावेळेला भाऊबंकी नातेवाईक काही नसतं त्याच्यामध्ये ती लढाई असते आणि ज्या वेळेला ते युद्ध संपतं लढाई संपते निकाल बाहेर येतो त्यावेळेला सर्वजणं परत एकत्रपणे वावरत असतात त्याच्यामुळे ह्याला वेगळा रंग नाही आहे पण जिल्ह्यामध्ये परिवर्तनाचं वेळ आलेली आहे आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकांना पत्रकारांना डॉक्टरांना कुठंतरी वाटतं की आमचा जिल्हा भारतामध्ये एक वेगळा ओळखला जाणारा जिल्हा असावा त्याच्यासाठी मी जबाबदारी भेटल्यानंतर कटिबद्ध राहील शिवेंद्र राणेचे मैत्रीचा लोकसभेला तुम्हाला काय फायदा होईल का निवड मैत्री फायदा आणि नुकसानसाठी बघायचं नसतं मैत्री मैत्री असते आज इकडे बसतो यदा कदाचित ते दुसऱ्या व्यासपीठावर जरी असले तरी ते माझे मित्रच राहणार आहेत माझ्या व्यासपीठावर आले तरी ते मित्रच राहणार आहेत मित्र आणि राजकारण हे फार वेगवेगळे गोष्टी याच्यामध्ये समीकरण मी कधीच करत नाही तरी बी तुम्हाला काय वाटते का फायदा होईल मला वाटण्यापेक्षा मैत्रीची नाती ही अटूट राहिली पाहिजे याच्यावरती मी जास्त कॉन्सन्ट्रेट करतो तुमच्या मैत्रीला